मित्रांनो, या वर्दीतल्या पोलीस कर्मचाऱ्यानं जे काही केलं आहे ते पाहिल्यानंतर तुम्ही त्याचं कौतुक केल्याशिवाय नक्कीच राहू शकणार नाही, कारण त्याने कर्तव्यापुढचं कर्तव्य त्याने निभवलं आहे. मित्रांनो, पोलीस आहेत म्हणूनच आपण आपलं कुटुंब हे रात्री निवांत आरामदायक शांत झोपत असतो, कारण आपली काळजी करण्यासाठी वर्दीतले कर्मचारी सदैव रात्रदिवस कष्ट करत असतं, कर्तव्य निभावत असतं. मित्रांनो, पोलीस कर्मचाऱ्यांचं काम इतकंच नाही, गुन्हेगारी रोखणं, कायदा सुव्यवस्था राखणं हे त्यांचं मूलभूत कर्तव्य असतं आणि ते प्रामाणिकपणे अगदी चोवीस तास ते निभावत देखील असतात. त्या खाकीतल्या वर्दीतल्या पोलीस कर्मचाऱ्यांचा आपण नेहमीच आदर केला पाहिजे. त्यांना देखील कुटुंब असतं, पण स्वतःच्या कुटुंबाला त्यांना वेळ देण्यासाठी नसतोय. त्यांनी सामान्य लोकांनाच, जनतेलाच कुटुंब समजलेलं असतंय. अशा एका पोलीस कर्मचाऱ्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रचंड व्हायरल होत आहे. त्याने जे केलं आहे ते कर्तव्यापलीकडचंच असं होतं. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय या खाकी वर्दीमधील लपलेली ही माणुसकी आपल्याला या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर जिंदगी गुलजार या अकाउंटवरून शेअर केला होता आणि तो प्रचंड प्रचंड व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय एक व्यक्ती सायकलला जोडलेल्या गाड्यावर लांबच्या लांब लोखंडी सळई घेऊन तो एका पुलावरून जात आहे. त्याच्या आजूबाजूने येणारी जाणारी वाहने देखील जाताना तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. तो व्यक्ती आपल्या योग्य दिशेने पुढे जात असताना पुढे मात्र चढ असल्यामुळे त्याला तो लोखंडी सळईने भरलेला हा गाडा पुढे ढकलताना त्याला अवघड होऊन जातो. तो आपली पूर्ण शक्ती लावतो, ताकद लावतो आणि तो गाडी ढकलण्याचा प्रयत्न करतोय आणि तो हळूहळू पुढेही देखील जाताना दिसतोय. मात्र हे दृश्य पाहताच वर्दीतल्या पोलिसाला दया येते आणि तो धावत जाऊन त्याच्या मदतीला धावतो व त्या गाडीला पाठीमागून धक्का देत ती गाडी पुढे नेतो. मित्रांनो, इतके चांगले काम करणारे या पोलिसाचा चेहरा मात्र आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत नाही. यावरून समजतंय मित्रांनो, हा व्हिडिओ दिखाव्यासाठी बनवला गेलेला नाही. त्या पोलीस कर्मचाऱ्याकडे माणुसकी होती न कळतपणे हा व्हिडिओ तेथील एका व्यक्तीने तो आपल्या मोबाईलमध्ये कैद केला आणि तो सोशल मीडियावरती प्रचंड प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, त्या पोलीस कर्मचाऱ्यासाठी तुम्ही नक्कीच एक लाईक आणि एक शेअर करा आणि तसेच या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.